नमस्कार, सुप्रभात. आज आपण हरिपाठातला नववा अभंग बघणार आहोत. त्याचा राग आहे आसावरी. आसावरी रागाचे आरोह अवरोह आपण बघणार आहोत. आरोह सा रे म प ध सा. आता अवरोह सा नि ध प म ग रे सा. आता आसावरी रागाचं वर्णन आपण ऐकणार आहोत. राग आसावरी, थाट आसावरी, जाती ओढव संपूर्ण, म्हणजेच आरोहामध्ये 5 स्वर आणि अवरोहात सर्व स्वर घेतले जातात. यामध्ये ग, ध आणि नी हे स्वर कोमल आहेत. आरोहामध्ये ग आणि नी हे वर्ज्य आहेत, तर अवरोहामध्ये 7ही स्वर आहेत, म्हणून हा राग ओढव संपूर्ण आहे. वादी ध, संवादी ग. आता विष्णुवीण जप ह्या अभंगाचं आपण नोटेशन बघूया. पहिली ओळ आपण 2 वेळा म्हणणार आहोत. विष्णुवीण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, विष्णुवीण जप व्यर्थ त्याचे ज्ञान. म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा, म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा. राम कृष्णी मन नाही ज्याचे, रे ग रे सा रे सा, म प ध सा नि रे सा नि ध प. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा. आता याची चाल विष्णुवीण जप प्रमाणे. म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा. राम कृष्णी पैठा तैसे नि होय, रे ग रे सा रे सा, म प ध सा नि रे सा नि ध प. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा. म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा, म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा. ही ओळ पालुपदाची आहे, त्यामुळे ती 2 वेळा म्हणून तोड म्हणल्यानंतर मग पहिल्या कडव्याची सुरुवात. द्वैताची झाडणी गुरुवीण ज्ञान, ग म ध नि सा सा निसा निसा रे सा नि रे सा नि ध प. त्या कैसे कीर्तन घडेल नामी, म प निसा निसा रे ग रे सा नि सा रे नि रे सा नि ध प. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा. म प नि सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा, म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा. याप्रमाणे दोन वेळा म्हणून तोड घेऊन मग पुढचं कडवं. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, ग म ध नि सा सा नि सा नि सा रे सा नि रे सा नि ध प. नाम पाठ मौन प्रपंचाचे, म प नि सा नि सा रे ग रे सा नि सा रे नि रे सा नि ध प. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा. पुण्याची गणना कोण करी, रे ग रे सा रे सा, म प ध सा नि रे सा नि ध प. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. म म प सा नि रे सा नि ध प म प ध प ग रे सा म प ध प ग रे सा. याप्रमाणे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ही ओळ दोन वेळा म्हणून मग पुढच्या अभंगाची सुरुवात करायची.